आणि का पाणी घ्या बरोबर.
द्या हो मला बोल.
एक मिनिट.
उलटा रख, उलटा.
पैशाच रस्ता नाही.
ऊपर उठा, ऊपर. उठा उठा, अल्लाह, अरे.
हे परणी चेंज करायची, त्याचे होले ना. किती पलीकडे
जाऊ दे, मागं जाऊ दे दिल्ला रे.
ये तिकडे कोण इकडे वळ ना पवार, ये इकडे वळ. पवार काय सांगून पवार मग जाय पवार म्हणतो होई इकडे खाली. हॅलो, बोला ना.
ट्रेनिंग
हे तिकडे कोणता तालुका आहे हो तुमचा? तालुका कोणता आहे? तालुका कोणता आहे तुमचा?
एक इयर कोणता पंप आहे?
तिकडले व्हेंडर पाहा ना तुम्ही, तिथल्या व्हेंडरला फोन करा. हां
एवढा लहान नंबर तरी जातो कस का आपला?
तुमचं त्यांना
हां, तिकडे ज्यांना बसवा त्याला फोन करा तुम्ही, तो करून दे. पंप पाणी बसवा मग तुमचं
आले का?
जुपिटर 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 नाही हो.
जुपिटर नाही रे. किती
ते नट काढा.
हा, परीक्षेवर केलंय.
हम्म.
कसं काय?
लय म्हणजे आता हे खोलून इकडे टाकणे, हे खोलून वापस टाकणे, अदल बदल करणे, पाट्या भाई नाही.
नाही कोणी बाहेर.
नाही, कशामुळे बनणार?
स्ट्रक्चर नवीन आहे, एकच वेळेस पहिल्याच वेळेस पंप आहे.
CRS वगैरे असं आतलं फिट झाला असेल ना?
डायरेक्ट हा CRS
आतलं घरी गेलो असता आम्ही.
हे का कंपनीनं वेल्डिंग करून नाही दिलं, त्याचं पार्ट वेगळा दिला ना, सपोर्ट घेऊ.
ते नर्सी पडलेलं आहे खाली.
हम्म.
पहिले असंच होते. आता असं भरलं बरं.
असं होतं ना ते.
पहिले असं होतं ना मग.
तर मग हे करून याच्यावर बसणार नाही ना, असं करून.
हिला मारतात पलटी हिला.
बरोबर आहे.
तिकडून पहा बरं, तिकडून तिकडून पहा.
शेतकरी मित्र, 5 HPचा जुपिटर कंपनीचा पंप इंस्टॉलेशन करायचे काम चालू आहे. तुम्ही बघू शकतात, हा पंप इथे खूप अवकाळा करीत आहे आमचीवाली. इथे स्ट्रक्चरच असे आलेले आहे की आम्हाला इथे उरकानाच नाही. इथे खूप अवकाळ होती आमच्यावाली. आता नवीन स्ट्रक्चर आहे आणि नवीन पंप आहे.
हो, त्याच्यावर बसणार नाही पवार ते.
आता आपल्याला दोन शब्द सांगणार आहे अभि भाऊ.
नाही, या बसणार नाही असं तिथे ना पुरा प्लेटा बसून घेऊ, आता बसून सारखं नट आवडलं का
तर शेतकरी मित्रांनो, खूप जणांचे आपल्याला कमेंट आल्या की याचा व्हिडिओ पूर्ण व्हिडिओ टाका. तर मित्रांनो, आज पूर्ण व्हिडिओ येऊ शकणार नाही, कारण की जे याला संध्याकाळ होणार आहे बसता बसता, कारण की हे जे म्हणजे खूप किचकट असं स्ट्रक्चर असं आलेलं आहे. तुम्ही दिनेश भाऊला विचारू शकता.
नाही
दिनेश भाऊ, स्ट्रक्चर कसे आहे?
थांब पवार, तसं आहे तसं आहे, टेक्चर चांगलं आहे.
चांगलं आहे, ठीक आहे.
पहिल्या वेळेस लाव आता हे ढिल्लं कर तू फक्त.
अभि भाऊ, तुम्ही या स्ट्रक्चर विषयी दोन शब्द अजून सांगून द्या आम्हाला.
तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर जुपिटर कंपनी निवडत असाल, थोडं खाली घ्या कॅमेरा. जाऊन दे आता, काय आहे, थोडी इच्छा नाही राहिली आमची.
तर शेतकरी मित्रांनो, हे आपलं 5 HPचं जुपिटर कंपनीचा पंप आहे. तर हा पंप इथे इन्स्टॉलेशन आपण करीत आहे, पण हा पंप लवकर इन्स्टॉलेशन होत नाही. बाकीचे इतर जे कंपनीचे पंप आहे ते 2 ते 3 घंट्यामध्ये पंप फिटिंग होतो. हा पंप झाले 3 ते 4 घंटे, अजून हा पंप फिटिंग होत नाही. जुपिटर कंपनी आहे मित्रांनो, खूप आपल्याला इथे ताण देत आहे. त्याचे जे स्ट्रक्चर आहे ते व्यवस्थित आहे, खूप मजबूत आहे. स्ट्रक्चर इतके मजबूत आहे, तुम्ही बघू शकतात. आता ही जी पर्लिंग आहे, सगळ्यात मेन पर्लिंग, या पर्लिंगची पाहून घ्या तुम्ही. ही पर्लिंगची साईज पहा, डायरेक्ट इतकी. अदर पंपाला जे हे आहे, अशा पर्लिंग आहे, जी मेन पर्लिंग आहे ना ती अशी भेटते.
पवार, हे ढिल्लं कर ना आपलं हे.
ही पर्लिंग पाहू शकतात की ती मजबूतमध्ये ते कंपनीने दिलेली आहे. हा आपला जुपिटर कंपनीचा, ज्या शेतकऱ्यांनी जुपिटर कंपनी निवडलेली आहे त्या शेतकऱ्यांना 5 HPसाठी असे स्ट्रक्चर येणार आहे. तुम्ही स्ट्रक्चरचे जे आहे ते पाहून घ्या, फाउंडेशन वगैरे, आणि त्यांच्या पाट्या इथे दिलेल्या आहे. आता ही पाटी आपल्याला कोणत्या कंपनीची आहे ती पण तुम्हाला सांगतो मी. आता जुपिटर कंपनीचा पंप 5 HPचा, त्याला आपल्याला अल्पिकची कंपनी, एक मिनिट सेट, एक मिनिट. तर शेतकरी मित्रांनो, इथे स्टिकर आहे. आता ही कोणत्या कंपनीची, एक मिनिट,
ॲपसॅम.
मॉडेल हे काय मॉडेल टाईप्स,
ॲपसॅम 535.
हा सांग मग.
सांग.
तर शेतकरी मित्रांनो, इथे जी प्लेट आहे तुम्ही बघू शकतात, इथे स्टिकर आहे, कोणत्या कंपनीची आहे तुम्ही बघू शकता. इथे जे मॉडेल आहे
ॲपसॅम. ॲपसॅम 535 144.
ते या कंपनीची प्लेट इथे दिलेली आहे. आता मोटार, आता आपण मोटर पाहणार आहे मित्रांनो. जुपिटर कंपनीचा पंप ज्या शेतकऱ्यांनी निवडलेला आहे त्या शेतकऱ्यांसाठी या अशा पद्धतीने इथे वायर येणार आहे. 100 फुटे वायर आहे मित्रांनो, आणि ही आपली मोटर आहे. ही आपली जुपिटर कंपनीचा पंप आहे, पण त्याला युनिटी म्हणून अशी या कंपनीची मोटर इथे दिलेली आहे. हे आपलं 100 फूट इथे चरट कंपनीने दिलेलं आहे मित्रांनो. आणि शेतकरी मित्रांनो, आपल्याला वायर झालं, मोटर झाली, ते आपला हेड आहे मित्रांनो. हा आपला हेड आहे मित्रांनो, पाहू शकतात युनिटी. एक मिनिट हा शेतकरी मित्रांनो, एक मिनिट. युनिटीचा आपला हेड आहे, 30 मीटरचा हेड आहे शेतकरी मित्रांनो. हा 5चा पंप आहे पण 30 मीटरचा हेड आहे, तुम्ही पाहू शकतात. ती आपली आर्थिंगच्या ज्या बकेटी आहे त्या आर्थिंगच्या बकेटी ते वगैरे, तिथं पाईप हे पाहू शकता तिथं. एक मिनिट, 30 मीटरचा हेड आहे आपला शेतकरी मित्रांनो. तर आता इकडे पाहू शकतात पंप फिटिंग चालू आहे.
ही प्लेट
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 अभि प्लेट धर इकडं.
चौ चार सारखं द्यायचं त्याच्या बोजा तेव्हा ते फाटणार नाही.
पंप खूप गांजीत आहे शेतकरी मित्रांनो हा पंप, पण पंप मजबूत आहे.
काय ए, घे रे पाहुणे इथला.
जुपिटर कंपनी एकच नंबर आहे, स्ट्रक्चर खूप मजबूत आहे, पण पंप लवकर इन्स्टॉलेशन आपला होत नाही. पाहू शकतात मित्रांनो, कंपनी खूप भारी आहे. आता एक नंबर पण आपण प्लेटा लावित आहे, पाहू शकतात. ती पेटी आपली उघडलेली आहे. थांबा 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 थांबा.
चिकन
ते फ्यूज काढून घेतलं असतं,
काढून घे.
फ्यूज काढून घेऊन पडलं.
प्लेटाची जी क्वालिटी आहे ती पाहू शकतात तुम्ही.
एक नंबर आहे गाईज, एक नंबर.
लाव.
खाली यायला पाहिजे अशी.
ते घे. किती काय ते बोले काय बरोबर चल ना.
बोल नाही, हे नाही ओले खाली यायला पाहिजे प्लेट.
ठीक आहे. आपण हे स्टार्टर
आता काय कर त्याला, अन्न लावायला द्या. नाही थांबा, तिकडे देऊन घ्या बस बोललं थोडं आपलं.
अभि भाऊ थोडं पिऊ, हा पण बिंगा अजून थोडं,
काय होत पवार?
नंतर गांजीन बरं का ते तिकडे बिंगाला.
जाऊ दे.
होऊन गेला हिसाब, तेच काय काम झालं सगळं.
दाजी दाजी यार नाही निघलं.
येणार काय होत?
आला आला.
लावतो.
बाबा, आता धिंगाणा झाला.
आता ध्यान भाई, आता शिकव मला. ते चौकून सारखं बघत आता.
तेच सांगितलं दाजी.
नाही, सरी गाणं दुसरं.
आणि तुम्ही हात धरते.
हा, तुमचे पाहुणे, तुमचे पाहुणे. आलं पाहिजे बाबा. चला, ते मागची प्लेट ठेवू.
हे बाबा कसे.
दाखव.
किती जण? तीन जण आहे कोणी?
हा चला इकडं. हे आपला जुपिटर कंपनीचा पंप आहे. हे दिनेश भाऊ आपले इन्स्टॉलेशन करीत आहे आणि आपले आकाश भाऊ आहे आणि आपले तुम्हाला तर माहिती आहे सर.
हा.
आता हे आपले अभि सर आहे मित्रांनो.
ऐ, ते खाली मायनस एक प्लस पाय ना.
तर हे बघा,
कोणते?
ते खाली बघून घ्या सर, कोणतं आहे ते.
ठीक आहे का प्लस वाली?
प्लस आली का?
थांब थांब, अशी असेल ती इकडे राहते.
हा.
इकडे
जुपिटर कंपनीचा पंप आहे शेतकरी मित्रांनो आपला. कंपनीने फिनिशिंगला भारी दिलेली आहे मित्रांनो. खरंच हा पंप खूप भारी 5 HPचा आहे. याची साईज बघून घ्या मित्रांनो, तिथून तर इथपर्यंत आहे. स्ट्रक्चर खूप इथे हायवी कंपनीने दिलेलं आहे.
काच घुसल.
मटेरियल पण इथे खूप भारी भारी दिलेलं आहे कंपनीने.
नाही तर
प्लेटा खूप इथे मजबूत आहे शेतकरी मित्रांनो.
व्यवस्थित धर, व्यवस्थित
आणि ते सध्या आता फिटिंग करायचे काम चालू आहे, तुम्ही बघू शकतात.
लय भरते शार आहे ना हे.
तर आपण डायरेक्टली तुम्हाला आता व्हिडिओ अपलोड करीत नाही, याचा व्हिडिओ उद्या सकाळी अपलोड होणार आहे शेतकरी मित्रांनो. कारण की मित्रांनो हा पंप नवीन इन्स्टॉलेशन करायचे काम चालू आहे आणि आपल्याकडं हा कंपनीचा पंप पहिल्याच वेळेस आलेला आहे, त्यामुळे आपल्याला थोडा हा पंप गांजीत आहे शेतकरी मित्रांनो. याचे जे इन्स्टॉलेशन आहे, ऑदर कंपनीचा जो पंप होता तो आपल्याला फक्त आणि फक्त शेतकरी मित्रांनो 1 ते 2 घंट्यामध्ये फिटिंग झाला असता, परंतु हा जो पंप आहे तो आपल्याला इथे खूप ताण देत आहे. म्हणजे याला आम्हाला 4-5 घंटे झालेले आहे, तरी सुद्धा हा पंप अजून फिटिंग झालेला नाही मित्रांनो.
नाही ना दाजी, नाही ना, ते नाही आहे ना, ओलं नाही आहे ना.
सगळं होईल बुवा. ते सारखं सारखं झालं ना गोळ्या आपण देतो तिला पाहून उपयोग नाही.
तुला वेबसाईट दाखवून दिली. दाजी इतके बहिणी जमले, मला हसू का काय कळत नाही ना.
पॉवर वरलो.
नाही ते मग लागला हसायला. वर लोटू का?
जावरती ना आला का काय तिथं रे.
आला. ढिल्ला कर थोडं मग. करू का?
नाही नाही, बरोबर आहे.
आलं का रे? थांब 2 मिनिटं लटका तरी जाणार नाही जिंदगी.
भाऊ ती पेटी काढून टाका तुम्ही.
पाव ते पेटले गांजर राहील बरं का, फ्यूज काढले पा पहिले.
ना पेटीला गांजीला.
हे राज इकडे आता इकडे
आम्ही तिथं आला का?
आला आला.
ये इकडे पवार तू पण इकडे.
अय बाहेर चाल बरं.
हे आपलं वीज रोधक आहे कंपनीचं सोलार पंपाचं.
मोटर हेड.
सारखं बसा लागेल माग पुढं माग सारख्या बसा. तुम्ही एकीकडे केलं ना, सारखं बॅलन्स झालं पाहिजे.
शेतकरी मित्रांनो, हे आपलं वीजरोधक आहे, पाहू शकतात. ते कसे फिट करायचे मित्रांनो, हे बघा. आता आपला ते दोन दांडे आहे सेट वीजरोधकचे, जे आपले जे रॉड आहे ते रॉड आपल्याला इथं पाहिजे आहे. हे आर्थिंग पाऊंडर आहे ते वीजरोधकसाठी. आपले जे रॉड आहे ते पाहूया आपण, दिलेले आहे की कंपनीने, बहुतेक कंपनीने याला हाय आहे.
घराचे पाय खाली घ्या.
हे बघा,
जाऊ का? नाही नाही.
हे रॉड आहे, इकडे इन्स्टॉलेशन चालू आहे, या पाट्या आहे. आपण आता वीजरोधक इथे इन्स्टॉलेशन करणार आहे. आपल्याला इथे हे आपला हेड आहे, ते आपली मोटर आहे, ते चरट आहे, हे वायर आहे. आता आपल्याला हे वीजरोधक कशी इन्स्टॉलेशन करायचे आहे.
फार ठेवून घेतो ते.
अर्थिंग रॉड आहे ना, राहून द्या, राहून द्या, सोडा बाबा त्याला आता, राहून द्या.
पिना बनिल्या का याच्या?
सगळं होईल रे बाबा यार, काय सांगतो इकडे या ना तुम्ही.
चालू आहे ना दाजी, ऑनलाईन चालू आहे ना.
ऑनलाईन चालते ऑनलाईन
या आपल्या पिना आहे, बघू शकतात पंपाच्या. सर्व काम इथे झालेलं आहे, फक्त आता हे पाट्या फिटिंग करायचे काम इथं बाकी आहे.
मला म्हणजे तुम्ही लई जोरात काम करायची. भाऊ तांदळाचे रे कोण आहे तुम्ही? हा, कोण बोलता दादा? इकडं इकडं सोनं फिटका आणलं होतं इकडं. इकडे आले ते.
मित्रांनो, शेतकरी मित्रांनो, हे बघा स्ट्रक्चर 1 2 3.
हा
आपण सध्या आता जुपिटर कंपनीच्या इथे 3 पाट्या फिटिंग केलेल्या आहे मित्रांनो, तुम्ही बघू शकतात.
हा हा
तर याला टोटल आपल्याला कंपनीने 9 पाट्या दिलेल्या आहे. 5 HPचा पंप आहे शेतकरी मित्रांनो.
कोणते
3 HPचा असता तर याला 6 प्लेटा असतात, परंतु हा आपला 5चा पंप आहे, याला आपल्याला 9 प्लेटा कंपनीने दिलेल्या आहे.
जाऊन पाच बिल आहे ना संघ दाव शेटलं म्हणून तर असं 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 कारगिल होतं त्याच्यामुळे येणं नाही झालं.
आता आपल्या इथे 4 प्लेटा इन्स्टॉलेशन होत आहे, पाहू शकतात.
हा ना, मागची लावा मग जाऊन पहा ना आधी. आधी रिकामं जा बिल घेऊन.
जुपिटर कंपनीचा पंप आहे.
बिलच सापडत नव्हतं म्हणा, बिल पाहिजे म्हणून ते वेळ गेला.
आई भाऊ इकडे या.
काय म्हणणं आहे?
काय कंपनीविषयी काही तुम्हाला काय वाटतं?
हो, लाल मुंग्या आहे तिथं.
अजून तर काही सांगू शकत नाही मित्रांनो.
अरे बाप, लाल मुंग्या.
काय झालं? एक मिनिट, मुंग्या असला आमच्या प्रतिनिधीला.
म्हणजे प्रतिनिधी.
वरला का रे, कळालं का?
हा, एका बाजूला गोवा गेला ते साठा पिळून गेला ना.
तर मित्रांनो,
हा चौकून आता आता कसं झालं, दोन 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 भेटले बरोबर.
नाही, मी निशब्द आहे सध्या.
ते एका बाजूला पिळला तो.
जुपिटर कंपनी मित्रांनो ही.
काय गोष्टी
काय गोष्ट नाही लागली. ए भाई, तू लंबा आहे का रे?
नाही ना,
लेट कळत थोडं आहे ना.
ते सगळं अवकाश झाल्यावर कळलं ना. आता बोस राहिलं त्या.
आणि कसं आहे, येऊ मग आता.
हा या ना. बस झालं.
दादा,
मुंग्या कस काय
ते स्टार्टर कुठं फिट करत नाही इकडे तोंड करून तिकडे.
तिला त्याला तिला फिट करू ना.
तुम्हाला नाही इकडे केल्यानंतर ना इकून गांजीन ते,
हा
बाबा, ती खुर्ची द्या ना तुमची.
गांजीन ते तुम्हाला इकून प्लेटा खाली राहील ना,
खुर्ची
जाऊ खुर्ची
तुम्हाला घुसतं नाही ना ते चालू करायला.
घे रे Adi.
मोडकी आहे बर का,
हा,
हा?
मोडकी.
दमन उभं राहतो. खुर्ची घे ती.
हा ती खुर्ची न तुम्ही
समज चुकून मोडली मग.
<laughs>
मोडली तर मोडून तुम्हाला नाही लागायला पाहिजे.
मुंग्यावरती.
नाही ना, मग हळूच उभा राहतो.
हा बाळ भाऊ, 10 खुर्च्या उभा करते ना आपल्याला.
हा.
फोन कोणता बाबा तुमच्याकडे? छोटा आहे, मोठा आहे?
छोटा.
छोटा आहे.
जेव्हा
चालू बंद करा ना.
चालू बंद केलं असतं.
ते आहे ना त्यांचं योगेश
हम्म.
हॉल बंद करा.
तीच जायचं कामच नाही मग.
मोबाईलवरच करायचं.
ते नाही राहत इकडे.
कोण?
पोरं.
मग त्याला बटन आहे ना.
म्हणजे तीच जाणं आहे तुम्हाला थोड्यासाठी.
नाही नाही, मग ते बी करून घ्या. मग तुम्ही यायचं असेल ठीक आहे, नसलं तर मग तुम्ही बसल्या बसल्या चालू द्या येणार.
तुम्ही कुठं जा टेस्ट समजा औरंगाबादला कुठून चालू करा.
हा, ते आहे.
एवढं लांबून?
हा, कुठून पण संभाजीनगरला जरी असले.
नाही रे, कोणते आपल्या देशामध्ये कुठे बी.
हा, मग तेच सांगू राहिलो, मग Sambhajinagar काय कुठे आहे मग ते?
All India, all India
All India.
यायला.
All India.
permission आहे.
तर भारी यार मग.
बटन दाबायचं.
योगेश राव मोबाईल कनेक्ट करून घ्या ते.
टायमर पण त्याला एक घंटा जर तुम्हाला पाणी द्यायचं असलं, एक घंटा जर सेट केला तर एक घंटाच चालतं, बंद होऊन जातं.
काय दिलं असं या कंपनीवाल्याला?
ते आहे ना दिलं ते आपल्याला समजा ना.
ते काय आलं आता, पहिली वेळेस कंपनी.
हे का?
ते बस समृद्धी दिसतोय आता है ना.
हम्म.
एवढा एवढा मोठा व्हिडिओ आहे का? म्हणजे आवाज बंद आहे का?
नाही, आवाज चालू ना, डायरेक्ट लाईव्ह युट्यूबवर.
आदित्य पवार तो इकडे ना, इकडे ठेवायची तुला इकडे. इकडे हो.
आम्हाला लावून दिले कंपनीनं.
काय
त्याला इकडून तिकडे लोटायला पाहिजे.
ए, ते खुर्ची घे तिथं.
हे कस काय सक्सेस होईल हे पहा बरं.
तसं नाही झालं ते उलट.
इकून तिकडं त्या पाटी आहोत, इकून तिकडं जाते.
हा, इकडून लयच तिकडं.
ते तिथे काढल्या होत्या ना, ते पलीकडून राहिल्यात पाट्या.
हा ना.
हा, पलीकडून.
ते आपल्या याच्यातून घालते ते ना आपल्या याच्यातून बी.
हा झाला आता, एवढ्याच पाट्या आहे.
बस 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 बस.
आता इकडं 3 फीट करावं लागेल तेव्हा बॅलन्स सारखं राहील.
थोडी मागे सर.
अभि भाऊ, काही दोन शब्द.
चिरले आमची.
तुम्ही दाजी.
अरे हाऊस वाटलं पंप फिट करायला.
हा, हाऊस वाट राहिली का? भारी कंपनीत पंप आहे का?
ज्युपिटर आता 5 मिनिटांनी पाणी निघेल म्हणा.
इकडं पा.
हा, अजून शेतकरी पाणी दाखवायचे का नाही?
ओ शेतकरी, इकडं बघा.
चालू सर.
हा, थांबा सर, थांबा. अरे हे काय प्लॅटच फिट करा सर, पिना पाणी सगळं पाहिजे.
इतका क्वालिटी पंप फिटिंग झालेला आहे. तर आता 5 मिनिटात पाणी निघत. एकच घंट्यात पंप इकडे तिकडे केला आम्ही.
बरं बरं बरं, व्हेरी गुड.
इकडे नाही,
एकच घंटा.
मी आता
इकडे पवार पवार तुम्ही इकडे इकडे प्लॅट घ्या आता समोरची. ते काय आता एका बाजूला बॉयलर झाला का ते पिवळा साठा पुढे ॲडजस्ट होऊ राहिला. पवार साहेब कुठे ले? गावातच आहे.
वारेगडचीच ना.
वगैरे सगळे.
सांगितलं होतं, आमच्या शेतीकडे होतं.
बंद करा माईक.
बंद करू का?